सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं चोरीच्या तीन गुन्ह्यातील एक ऑटोरिक्षा, एक मोटारसायकल आणि तेवीस मोबाईल हँडसेट जप्त केले.
दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी गुन्हे शाखेचं पथक गस्त घालत असताना एक इसम चोरीची ऑटो रिक्षा विकण्यासाठी महालक्ष्मी मंदिर ते मार्केट यार्डच्या पाठीमागील जाणाऱ्या सार्वजनिक रस्त्याच्या कडेला थांबला असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार सैफन नरुद्दीन बागवान, वय तीस, राहणार किसान नगर, त्याच्याकडून एक ऑटो रिक्षा, एक नंबर प्लेट नसलेली मोटारसायकल जप्त करण्यात आली. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी शहर गुन्हे शाखेचं पथक गस्त घालत असताना एक संशयित इसम लखन तुकाराम वेरुंगी, वय अडतीस, राहणार राहुल गांधी झोपडपट्टी, दाजीपेठ, सोलापूर, हा त्याच्या हातामध्ये पांढऱ्या रंगाच्या पिशवीत काहीतरी घेऊन जात असताना मिळून आला. त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन पिशवीची झडती घेतली असता त्यामध्ये विविध कंपन्यांचे तेवीस स्मार्ट मोबाईल फोन मिळून आले, ते जप्त करण्यात आले. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेच्या पथकानं चोरीच्या गुन्ह्यातील एक ऑटोरिक्षा, एक मोटारसायकल आणि तेवीस मोबाईल हँडसेट जप्त करून तीन गुन्हे उघडकीस आणून एकूण तीन लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, अजिंक्य माने, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक बाळू काळे, सतीश काटे यांनी बजावली.